महानगरपालिकेच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शेवटचे 2 दिवस उरल्याने नाशिक शहरातील विभागीय कार्यालयांमध्ये इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. नाशिकच्या पश्चिम विभागीय कार्यालयात आज विविध पक्षांच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. यामध्ये शिंदे गटाकडून प्रभाग क्रमांक 12 मधून स्मिता पाटोदकर यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
शेवटचे उमेदवारीचे 2 दिवस आहेत. आता मी नाशिकच्या नाशिक पश्चिम विभागीय कार्यालयात आहे. अनेक पक्षांकडून आता उमेदवारी अर्ज करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकतो, नाशिक शहरामध्ये ज्यांचं एक चांगलं नाव आहे पाटोदकर म्हणून, ते देखील आता स्मिता पाटोदकर या सामाजिक कार्यकर्ता आहे. खरं तर यांनी कोरोना असेल, विविध सामाजिक उपक्रम त्यांनी केलेले आहेत आणि आता प्रभाग 12मधून ते शिंदे गटातून ते इच्छुक उमेदवारांसाठी त्यांनी अर्ज भरलेला आहे. काय सांगाल ताई, तुम्ही देखील आज राजकारणात प्रवेश केलेला आहे आणि उमेदवारी अर्ज भरलेला आहे. प्रभाग 12मध्ये काय अजेंडा असेल, त्या अजेंडा तुम्ही काम करणार?
काम करायचं म्हटलं तर मी एक सामान्य नागरिक म्हणूनच उतरले. सामान्य नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्राधान्य मला माझ्याकडे असणार आहे. दुसरा, नासर्डी नदी, तिचं नाव खरं नंदिनी, तिला लोकांनी नासर्डी केली, तिच्यावर थोडा एखाद दोन उपक्रम करायची माझी इच्छा आहे. पुढे जाऊन जे आपले रहिवासी आहेत छोट्या याच्यातून किंवा माझ्या प्रभागातून जेवढे लोक आहेत, त्यांचं जे पण आत्तापर्यंत काम झालं आहे ते बऱ्यापैकी चांगलंच झालं, पण मला ते उत्कृष्टकडून अतिउत्कृष्टकडे नेण्याची इच्छा आहे. त्यासाठी मी माझा पूर्ण प्रयत्न करेन माझ्या.
महत्त्वाचा विषय आपण घेतला तर नासाडी नदीचा आहे.
हां.
अनेक राजकीय मोठं राजकीय केलं, मात्र स्वच्छतेत काही काम केलं तर नागरिकांमधून अशी नाराजगी देखील होते.
रील रील फॉर्मॅटमध्ये रील फॉर्मॅट.
तर तुम्ही आता ते कामाचा जो निर्णय घेतला तो तुम्ही कसा पार पाडता?
आता नासर्डी नदी म्हणजे नुसतं प्लास्टिक काढणं किंवा त्याच्यावर काम करणं हे एवढंच राहत नाही की त्याच्यातला गटारी साफ करणं, त्याच्यातनं कचरा साफ करणं हा नाही आहे. बेसिक लेवलपासनं म्हणजे त्याच्यावर विसर्ग कुठून होतोय, ती घाण कशामुळे होतंय, त्याच्यातनं काय केलं आपण की ती पण स्वच्छ राहील आणि नागरिकांचं सुद्धा ज्या बेसिक गरजा आहेत त्या व्यवस्थित पूर्ण होतील. या सगळ्यांचा एक 20 वर्षा पुढचा एक उपक्रम पूर्ण प्लॅन करून करायची माझी इच्छा आहे.
बरं, तुम्ही आता घरोघरी प्रचाराला सुरुवात केली, म्हणजे तुम्ही आता नवीन नवीन याच्यात राजकीय क्षेत्रात आलात, नवीन उमेदवारी करताय. लोकांच्या घरी गेल्यानंतर काय अशी समस्या तुम्हाला जाणवल्या की ज्या काही जे सत्ताधारी जे आहेत ते खरंच नेहमी सांगतात की आम्ही विकास केलेला आहे, तर तो विकास मात्र झाला नाही. तो आपण घरोघरी गेल्यानंतर नागरिकांच्या प्रतिक्रिया काय मिळाल्या?
नागरिकांच्या प्रतिक्रिया तर काही तर अगदी तिखट होत्या खरं सांगायला गेलं तर. काहींचं म्हणणं होतं हे की आम्ही तर काही लोकांना त्यातनं ओळखत सुद्धा नाही, जे 5 वर्षापूर्वी येऊन आमच्याकडे हात जोडून गेले, आज ते आम्हाला माहिती नाही, आम्ही नावही विसरून गेलो किंबहुना त्यांचं. ही प्रतिमा मला ठेवायची नाही. मला हे की जे तिकीट मी घेतलंय ते मी काम करण्यासाठी घेणार आहे. तिकिटासाठी मला काम करायची इच्छा नाही. जे पण आहे, जेवढं आहे माझ्याकडनं शक्य होईल, प्रत्येक घरासाठी, प्रत्येक गोष्टीसाठी, खड्डे असो, रस्ते असो, पाणी असो, या सगळ्यांमध्ये मला पूर्ण विचार करून काम करायची इच्छा आहे.
आपण आता जे उमेदवार आहेत स्मिताताई पाटोदकर यांच्याशी आता आपण प्रभाग 12च्या विविध विषयांवर चर्चा देखील केलेली आहे. Marathi news 24 Nashik प्रतिनिधी प्रकाश दुर्वे.